नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत मक्याचा मस्त असा सगळ्यांना आवडणारा नाश्त्याची रेसिपी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि कुठल्याही क्षणी थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण इथे पीठ मळून घ्यायचंय. तर मी इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, याच्यामध्ये थोडासा ओवा टाकून घ्यायचंय, सोबतच एक चम्मच तेल टाकायचंय, चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आणि आता हाताने छान असं मिक्स करून घ्यायचंय, म्हणजे तेल जे आहे ते पिठाला चांगलं असं लागलं गेलं पाहिजे. तर आता हे छान असं मिक्स करून झालेलं आहे. आपण याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून जसं आपण चपातीला पीठ मळतो तसं मळून घ्यायचंय. तर मी इथे थोडंसं पाणी टाकून याला छान असं मळून घेते. तर इथे बघू शकता पीठ आपलं मळून झालेलं आहे. आता आपण याला साईडला ठेवून घेऊया, म्हणजे हे चांगलं असं सॉफ्ट होईल. आणि तोपर्यंत आपण इथे एक मका घेतलेला आहे आणि मकाला आपण गॅसवर असं भाजून घ्यायचंय. तर हिचे साल काढलेले नाहीयेत, असंच आपण सालासकटच भाजून घ्यायचंय. तर मका असा फिरवून फिरवून सगळ्या बाजूनी असा चांगला असा भाजून घेतलेला आहे. तर इथे बघू शकता आपला मका जो आहे चांगला असा भाजून झालेला आहे. आता मी इथे गॅसचा फ्लेम बंद केलेला आहे आणि फक्त दोन मिनिटं आपण याला थंड होऊ देऊया. थंड झाल्यावर आपण याचे जे साल आहेत ते काढून घ्यायचे. तर मके जे आहेत ते आताच मार्केटमध्ये यायला लागले आहेत, तर मका जो आहे तो जास्त असा भरलेला नाहीये. तर आता आपण बघून घेऊया. तर इथे बघू शकता मका जो आहे तो अर्धाच इथे भरलेला आहे. तर चालेल, आपण इतक्याच याचा नाश्ता बनवून घेऊया. तर याचे जे धागे वगैरे असतात ते सगळे असे काढून घ्यायचे आहेत आणि आपण हे भाजून घेतले आहेत त्याच्यामुळे हे दाणे जे आहेत ते अगदी सॉफ्ट झाले आहेत. तर आता आपण हे हाताने काढून घ्यायचे. तर हाताने थोडेसे फुटणार तरी चालेल, कारण हे जे आहेत थोडेसे नरम झालेले आहेत. तर सगळे दाणे जे आहेत ते या पद्धतीने आपण काढून घेऊयात. तर इथे बघू शकता मी हे दाणे जे आहेत ते काढून घेतलेले आहे. तर आता मी इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये याला जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. तर तो व्हिडिओ माझ्याकडून थोडासा स्किप झालेला आहे. तर वाटताना मी याच्यामध्ये फक्त हिरवी मिरची टाकलेली आहे. तर तिखट तुमच्या हिशोबाने कमी जास्त करून त्याच्यामध्ये मिरची टाकून घ्यायची आहे. तर दाणे थोडे गोडसर असतात, तर मी थोडीशी जास्तच याच्यामध्ये मिरची टाकून घेतलेली आहे आणि खूप जास्त नाही, आपल्याला पल्स मोडवर आपण याला जाडसरच असं वाटून घेतलेलं आहे. तर आता एका भांड्यामध्ये याला काढून घेऊयात. तर आता याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे, यासोबतच कोथिंबीर टाकायची आहे. तर मी कोथिंबीर थोडी जास्तच घेतलेली आहे. चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि याला आता मिक्स करून घ्यायचं आहे.
तर यासोबत याच्यामध्ये मी थोडंसं जिरा पावडर टाकते आणि थोडासाच गरम मसाला टाकायचा आहे, अगदी पाव पाव चमचा टाकलेला आहे. आणि परत एकदा याला छान मिक्स करून घेऊयात. तर खूप जास्त असे मसाल्यांची गरज नाही आहे, जे आपल्या मक्याच्या दाण्याची चव आहे तेच याच्यामध्ये खूप छान लागते. तर इथे हे मिक्स करून झालेलं आहे, साईडला ठेवून घेऊया. आणि आपण जे पीठ मळून ठेवलं होतं ते बघून घ्यायचं आहे. तर पीठ सुद्धा आपलं असं सॉफ्ट झालेलं आहे. तर आता याच्यावर थोडंसं तेल टाकून घेऊया आणि परत त्याला एकदा छान असं मऊ करून घ्यायचंय. तर पीठ आपलं छान असं मऊ झालेलं आहे, थोडासा गोळा तोडून घेऊयात. आणि आता आपण जसं चपाती लाटतो तसंच आपल्याला हे लाटून घ्यायचंय. तर थोडंसं जाडसरच ठेवायचंय आणि आपण हे आता लाटून घेऊयात. तर इथे बघू शकता चपाती या पद्धतीने मी इथे लाटून घेतलेली आहे. आणि आता आपण जे याच्यामध्ये सारण बनवून ठेवलं होतं ते याच्यामध्ये टाकायचंय. तर आता मी थोडंसं जास्तच टाकते, म्हणजे याची चव खाताना खूप छान लागते. तर एकदा या पद्धतीने हा nashta नक्कीच ट्राय करून बघा. तर असं थोडंसं चम्मचने असं पसरवून घ्यायचंय. आणि आता याच्यावर मुलांना आवडतं म्हणून मी इथे चीज टाकते. तर मी इथे एक चीज क्यूब घेतलेला आहे. तर मुलांनाच काय मोठ्यांना देखील हे खूप आवडतं. तर स्किप सुद्धा करू शकता, चीज नाही टाकलं तरीही याची चव खूपच छान लागतं. तर मी इथे एक चीज क्यूब टाकून घेतलेला आहे. आता आपण याला फोल्ड करून घेऊयात. तर या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे चारी बाजूने. आणि आता आपण लाटण्याने हलकंसं याला फक्त लाटून घ्यायचंय, खूप जास्त नाही आणि खूप जास्त प्रेस नाही करायचंय. तर हलकं हलकं प्रेस करून आपण याला लाटून घेऊया, म्हणजे जो आतला मसाला आहे तो चांगला असा चिकटेल. तर इथे आपण लाटून घेतलेलं आहे. तर आता आपण हे शेकून घ्यायचंय. तर त्यासाठी तवा गरम करायला ठेवलाय. तवा छान गरम झाला की याच्यावर हा पराठा ठेवून घ्यायचा आहे. तर हा जो पराठा आहे तुम्ही कुठल्याही शेपमध्ये बनवू शकता. तर मी इथे ट्रायंगलमध्ये सुद्धा बनवलेला आहे, तर मी तो सुद्धा दाखवणार आहे. तर हे बघू शकता याला छान असं शेकून घ्यायचं आहे. तर याचा जो मागचा भाग असतो तो थोडासा जाडसर असतो, तर चांगला असा शेकून घ्यायचा आहे, म्हणजे कच्चा राहिला नाही पाहिजे. तर हा cheese corn paratha खायला खूप छान लागतो, तर मुलांना देखील खूप आवडतो. तुम्ही मुलांना टिफिनवर सुद्धा देऊ शकता. तर याला आपण छान असं शेकून घेतलंय. थोडंसं तेल टाकून घ्यायचंय, तुम्ही तूप किंवा बटर सुद्धा टाकू शकता. तर मी इथे आता तेल टाकून घेतलेलं आहे. तर एका बाजूने झालं की दुसऱ्या साईडने पलटवून घ्यायचंय आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा थोडंसं तेल टाकून घ्यायचंय आणि मस्त असा खरपूस भाजून घेतलेला आहे. तुम्ही कलर बघू शकता. तर आपण पिठात भिजवताना तेल टाकलं होतं त्याच्यामुळे अगदी खुसखुशीत होतो हा पराठा. तर छान असा शेकून घेतलेला आहे. तर चारी बाजूने असं दाबून छान शेकून घ्यायचंय.
तर आपला छान असा पराठा शेकून झालेला आहे. तर आता आपण हा काढून घेऊयात. तर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. खायला खूपच छान लागतो, नक्कीच ट्राय करून बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. तर इथे बघू शकता ट्रायंगलमध्ये सुद्धा मी बनवून घेतलेला आहे. असा खुसखुशीत कलर बघा किती मस्त आलेला आहे. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. सोबतच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. तर मी इथे केचप बरोबर इथे सर्व केलेला आहे. तुम्ही कुठल्याही चटणी बरोबर हा खाऊ शकता. चटणी नसेल तरी असाच सुद्धा खूप छान लागतो. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर बाय बाय, टेक केअर.